नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. तुमचं रेशन जे आहे दुकानात गहू, तांदूळ आणि साखर मिळणं बंद होणार आहे. सविस्तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. त्यासोबत सर्व रेशन कार्ड धारक महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. पिवळं रेशन कार्ड आहे का, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे का, पांढऱ्या रंगाचं रेशन कार्ड, सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. बघा आता ब्रेकिंग न्यूज काय, रेशन दुकानात गहू, तांदूळ आणि साखर मिळणं बंद होणार आहे. कोणासाठी तर बघा, रेशन दुकानात मोफत मिळणारं गहू, तांदूळ, साखर मिळणं बंद होणार आहे. या संदर्भात महत्त्वाची अशी बातमी घेऊन आलो. तुमच्या रेशन कार्डमध्ये नाव असेल आणि तुम्ही जर मोफत रेशन दुकानात गहू, तांदूळ आणि साखर या तीन वस्तूंचा लाभ घेत असाल तर तुम्हाला हा लाभ मिळणं बंद होणार आहे. कारण काय आहे तर तुम्हाला रेशन कार्ड संदर्भात महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी करणं गरजेचं आहे. ज्या ज्या महिलांनी ई के वाय सी केलं नाही अशा ज्या कुठल्या महिला असतील त्या महिलांना रेशन बंद होईल, त्यात गहू, तांदूळ आणि साखर मिळणं बंद होईल. आणि नुसतं हेच न बंद होता तुमचं संपूर्ण रेशन कार्डमध्ये नाव आहे ते पूर्णपणे बंद केलं जाणार आहे. आता पुढचे जर पाहिलं असेल तर यासाठी तुम्हाला ई के वाय सी घरी बसून करायची. कशी करायची? एक नंबरची स्टेप दिली, तुमच्या मोबाईलमध्ये मेरा रेशन किंवा मेरा K Y C app download करायचं आहे किंवा Aadhaar face R D app Google Play स्टोअरवरून download करा. ह्या तिन्हीपैकी कुठलंही एक ॲप तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करायचं आहे. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर दुसरी महत्त्वाची स्टेप, ॲप ओपन करा आणि तुमचं लोकेशन निवडा. त्यानंतर तुमचं राज्य कुठलं आहे ते निवडायचं. स्टेप तीनमध्ये तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, ते कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि आलेला ओ टी पी जो आहे तो ओ टी पी तिथं टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर ओ टी पी टाकायचा, ओके केल्यानंतर आणि ओ टी पी टाकल्यानंतर चार नंबरची जी स्टेप आहे, तुमची माहिती स्क्रीनवर तुम्हाला दिसेल तेव्हा face E K Y C हा पर्याय निवड निवडायचा आहे. कॅमेरा तुमचा ऑन होईल आणि तुमचा चेहरा त्या ठिकाणी स्कॅन केला जाणार, म्हणजे तुमची सेल्फी घेतली जाणार किंवा तुम्ही घ्या. आणि त्यानंतर सबमिट जे बटन आहे त्या सबमिट बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजे तुम्ही घर बसल्या मोबाईलहून आता ई के वाय सी ही प्रक्रिया करू शकता, तुम्हाला कुठेही जायची आवश्यकता नाही. आता समजा ही प्रोसेसने तुमच्याकडून झा होणं शक्य झालं नाही किंवा झालंच नाही तर मग काय करायचं? जर तुम्ही रेशन कार्डसाठी तीस एप्रिलपर्यंत ई के वाय सी केली नाही तर तुम्हाला मोफत धान्य मिळण्यास अडचण येऊ शकते, नाही तर बंद होऊ शकते. जर मोबाईलहूनही शक्य नसेल तर जवळच्या सार्वजनिक वितरण दुकानावर, जे स्वस्त धान्य दुकान आहे जिथून तुम्ही रेशन घेतात त्या दुकानात जाऊन तुम्ही ई के वाय सी तुम्हाला करता येणार आहे. याच्यात दोन स्टेप आहेत, तुम्ही ऑनलाईन घर बसल्या मोबाईलहून करू शकता किंवा ज्या जिथून तुम्ही धान्य घेता त्या दुकानात जाऊन ई के वाय सी करू शकता. दोन महत्त्वाचे, तुम्हाला रेशन तुमचं चालू पाहिजे, गहू तांदूळ साखर मिळणं तुम्हाला बंद व्हायला नाही पाहिजे, तर तुम्हाला ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. नाही केली तर तुमचं पूर्णपणे रेशन बंद होऊन जाईल. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या महिलाकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, अशा सगळ्या महिलांना तुमच्या सगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचं रेशन बंद होणार नाही. ठीक आहे, थांबतो.